नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. आज 26 जानेवारी आणि आपला 76वा प्रजासत्ताक दिन. आणि प्रजासत्ताक दिन म्हटलं की आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे जवान हे आपल्या शिवाजी पार्क या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं नियोजित केलेला जो कार्यक्रम असतो त्यामध्ये आपली परेड जर तुम्ही पाहत असाल तर आपले सुरक्षा रक्षक जवान हे एकदम जोशाने आणि वेल ट्रेन असे आपले हे जवान आहेत आणि ते परेड करतात. आता आपण ह्या गार्डनमध्ये आहोत आणि कार्यक्रम जस्ट संपलेला आहे. मलाही ट्रेन या कारणामुळे कार्यक्रमाला पोहोचू शकलो नाही, त्याबद्दल मी खंत व्यक्त करतो. कारण ट्रेनचा असा प्रॉब्लेम झाला की तुम्ही पाहत असाल ट्रेन येतच नाही आहे, मी ट्रेन सोडून दिली आणि टॅक्सी पकडून आलो. तर असा सगळा सगळा गोंधळ आहे. तरी पण आपल्या जवानांना भेटता आलं, एक आनंद झाला की भेटले तर कमीत कमी. चेअरमॅन साहेब थोडेसे घाई गडबडीमध्ये होते, त्यांना अनेक कार्यक्रम असल्यामुळे ते थांबले नाहीत, परंतु आपले जवान आहेत. आज आपल्या जवानांच्याकडून आपण पाहूया ते काय काय म्हणतायत. प्रथम मांढरे साहेब, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत. आणि आजचा जो दिवस होता तो कशा पद्धतीने आणि आपल्या सुरक्षा रक्षकांचं तयारी कशी होती?
नमस्कार सर्वांना. सर्वात प्रथम 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सकाळची तर सगळ्यांना आता जसं तो विटेकर साहेब बोलले की सकाळची जी कंडिशन होती ती खूप क्रिटिकल होती. आपले जे जवान आहेत सगळ्यांना आपल्याला मुलांना 6:30 वाजता पण इथे बोलवलं तर ते अक्षरशः 2-2 3-3 गाड्या बदलून इथपर्यंत पोहोचले. काही लोक धावत धावत आले, पण त्यांना टाईम चुकून नाही दिलं. जी त्यांची जी तयारी आहे ती त्याच्यातून दिसून येते. तसं आता आम्ही जे गेले 20 दिवस आपल्या कामगार क्रीडा मैदान येथे आपला संचलनचा सराव चालू होतो. त्यामध्ये आपले प्रशिक्षण विभागाचे मुख्य जे आपले प्रशिक्षक आहेत रिझर्व PI Shri Pawar साहेब यांचं अथक परिश्रम, तसेच वाघमोडे साहेब जे आपले प्रशिक्षक आहेत त्यांचे आशीर्वाद, त्यांचे मार्गदर्शन आणि बाकी मग आपल्या मुलांची मेहनत. तयारी तर आम्ही करून घेतो. आमचे कंपनी कमांडर पाटील साहेब आहेत, आम्ही झाले, आमचे सचिन राऊत साहेब आहेत, आमचे थोरवे साहेब. कारण काय माहिती आहे, आता कंपनीनं किती चालायचं म्हटलं, काही करायचं म्हटलं तरी त्याला रसद जो पाहिजे ती आमचे थोरवे साहेब पुरवत असतात वेळोवेळी आणि त्या रसदीच्या जोरावर आमची कंपनी चालत असते.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. पवार साहेब, आजची जी तयारी झाली आपल्या जवानांची ती कशी वाटली तुम्हाला?
सर, छान वाटली की एवढी म्हणजे 8 तास नोकरी करून सुद्धा ते एवढ्या मेहनतीने काम करतात की बरेच लोकांनी त्यांचं कौतुक केलं की बिगर ट्रेनिंग असतानाही या मैदानामध्ये ते आपला नमुना किंवा डेमो दाखवतात, हे त्यांचं मी कौतुक करतो सर. माझ्या आता एक जवळजवळ मी 66 वय आहे माझं, परंतु त्यांचा जोश आणि त्यांचं काम बघून मी लय खुश आहे सर.
साहेब, कसं वाटतोय आजचा दिवस तुम्हाला?
आजचा दिवस म्हणजे सुवर्ण अक्षरात लिहिण्याजोगा आहे. या वर्षापासून आपल्या सुरक्षा मंडळाला वाव भेटली आहे. हत्यारी निमहत्यारी असं बक्षीस पण मिळणार आहे.
अच्छा.
6 तारीखपासून जी प्रॅक्टिस चालू झाली तेव्हापासून आजपर्यंत सर्व सुरक्षा रक्षक बांधवांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे.
ओके.
संचलनामध्ये पण आज चांगली कामगिरी झालेली आहे. बक्षीस मिळण्याची संधी आहे. आमचे चेअरमन साहेब, सचिव साहेब स्वतः इथे हजर होऊन त्यांना दाद दिली, त्यांनी त्यांना पण काम दाखवलं आपल्या सुरक्षा रक्षकांनी. आजची परेड म्हणजे सर्वात चांगली परेड झालेली आहे. मंडळाकडून पुष्कळ काही जे सहकार्य मिळतं आहे त्याबद्दल मंडळाचे पण धन्यवाद. चेअरमन साहेब, सचिव साहेब, तसेच आपण स्वतः इथे आवर्जून आलात सर, त्याबद्दल आपले पण धन्यवाद. आणि आमचा नंबर येईल अशी अपेक्षा बाळगतो आणि आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन माझं मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला, आपल्यासोबत काही जवान आहेत आणि त्यांना विचारूया की त्यांचा जोश पाहता आता तुम्ही पाहिलं असेल की त्यांचा जोश कसा आहे, तर आजचा तुम्हाला हा अनुभव कसा आहे?
अनुभव तर अतिशय छान मिळाला सर, पण खास करून तुमचा यूट्यूब चॅनलला Pravin Vitekar सरांचा मनापासून आमचा पूर्ण कंपनीचा खूप खूप धन्यवाद. तुम्ही वेळोवेळी आम्हाला साथ देता त्याबद्दल. प्लस आमची जी टीम आहे आज भरपूर ग्रोथ होत आहे हळूहळू, कारण आमचे जे आदरणीय वाघमोडे सर, आमचे प्लाटून कमांडर पाटील सर, मांढरे साहेब, राऊत सर आणि खास करून सेवानिवृत्त झालेले अधिकारी म्हणजे आम्हाला लाभलेले आमचे सगळ्यांचे आदरणीय प्रेरणीय पवार सर यांच्यामुळे आज आमच्यामध्ये जोश आहे. आज आमचं वय बघितलं, काही सुरक्षा रक्षक जुने आहेत, कंटिन्यू परेड करतायत, 45, 46, 48च्या लगभग रनिंगमध्ये आहेत. पण आम्हाला पण आज ग्राउंडमध्ये उतरल्यावरती जेव्हा आमचं प्रॅक्टिस होते तेव्हा जोश येतो की कधीतरी आमचा नंबर येईल आणि आम्हाला अपेक्षा आहे. आणि आम्ही संपूर्ण टीम यावेळेपासून तर अखेरपर्यंत नेहमी प्रयत्नात राहू आणि याच्यापेक्षा उत्कृष्ट कामगिरी करू आणि आमचं सुरक्षा मंडळाचं नाव एक दिवस आणि आतापासूनच चान्सेस आहेत भरपूर, सरांच्या सांगण्यावरून की होईल म्हणून ह्यावेळेस चान्सेस आहेत नंबर येण्याचा. ड्युटी करून आणि सगळ्यात मेन सचिव साहेब आणि चेअरमॅन साहेबांना एकच मागणी आहे की कमीत कमी 20-22 दिवस परेडचे आम्हाला देतात प्रॅक्टिससाठी, तर कमीत कमी त्याच्यातून एक 10 दिवस तरी आम्हाला वगळून म्हणजे ड्युटी व्यतिरिक्त आम्हाला 10 दिवस ड्युटी करून परत 10 दिवस जो आहे म्हणजे आमच्या शरीराला पूर्णपणे आराम मिळेल आणि त्याच्यातून सुरक्षा रक्षकाला चांगला प्रतिसाद मिळेल, एक उत्सुकता आणि ताजगी राहणार आणि म्हणजे आराम करून त्याला पूर्ण म्हणजे फिट राहणार तो सुरक्षा रक्षक आणि पूर्ण त्याला वेळ दिला 10 दिवसाचा प्रॅक्टिससाठी आणि याच्यासाठी म्हणजे 10 दिवस ड्युटी करा आणि 10 दिवस तुम्ही नुसतं परेडसाठीच प्रॅक्टिस करा, तर आणखी उत्कृष्ट कामगिरी मिळेल अशी एक अपेक्षा चाहतो.
प्रॅक्टिससाठी ते जास्त दिवस
अपेक्षा मागतो चेअरमन साहेबांकडनं.
काय हरकत नाही, काय हरकत नाही, काय हरकत नाही. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही पाहिलं असेल की आपल्या जवानांचा जोश कसा आहे आणि हा जोश आपला कायमस्वरूपी आहे, कारण सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षक हे ड्युटी करून, काम करून आपला वेळात वेळ काढून ह्या ठिकाणी येतात आणि परेड हे तुम्ही ऊन पाहिलं असेल, ऊन, वारा, पाऊस काहीसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये नाही आहे. हे येऊन आपले जवान आपलं जे कर्तव्य आहे ते पार पाडतात आणि सर्वांना महाराष्ट्रातल्या माझ्या सुरक्षा रक्षकांना त्यांचा गर्व असणं स्वाभाविक आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.